म्हणून बुवांना मी जास्त वेळ घेणार नाही, जेवढी मजा येईल शॉर्टकट मध्येच करणार मी, लक्षात घ्या बुवा, जेवढी काय असेल ती. हा, म्हणून या ठिकाणी बरेचसे समाज आहे, ज्ञानी महंत गुरुवर्य वस्ताद शाहीर असतील, त्यांना शाहीर मोरे बुवांचा प्रश्न त्यांच्या कानावरती यावा, शाहिरांच्या कानावरती यावा. आणि माझा विषय मी आज बुवांना सांगितलाय की मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ प्रहस्त अतिकाय देवांतक नारांतक त्रिशिरा अक्षय कुमार, ही नावं सोडून बुवा मला सांगायचं आहे. म्हणून जर खरं बोललात तुमच्या ग्रंथाशी आणि माझ्या ग्रंथाशी जो पान नंबर आहे उत्तर तंतोतंत जुळेल तर मी मान्य करून घेणार शाहीर आहे. ह्याच रंगमंची सत्कार करेन. अनेक जणांना बोलले बुवा, तुम्हाला पण बोलतोय, खोटं बोलायचं नाही. नंतर मी असा करीन तसा करीन बुवा, काशी करीन दुसऱ्या बारी काशी करीन, हा बघून बघून घेईन, नाही तर असा लागीन ना मी, हा बघून बघून घेईन. गेल्या टायमाला तुम्ही काय काय गोष्टी बोललात, हा सगळा उतारा आणलाय बुवा, सगळा उतारा आणलाय मी. हा आई बहीण भाव बायको पोरं ही बोलायची नाही म्हणतात बुवा. आणि दुसऱ्या बारीमध्ये नाही नाही ते बोलून गेले मला, नाही नाही ते बोलून गेले बुवा. तरी पण मी त्या गोष्टी काढल्या नाहीत, आजही काढणार नाही. पण ह्या विकास लांबोरे बुवाची मी आज खास भरून जाणार पुढे जाणार. आज पण मला बघायचं हा किती ताकदीवान आहे तो. हा जवळचा आहे, हा जवळचा आहे. जर नाही नाही खेडची वाघीण तुला लागीन अशी ना दुसऱ्या बारी, शब्द आहे मोरे बुवांचा. हा म्हणून शाब्दिक खेळी करायची. हा इथं नमन भारूड तमाशा आणायचा नाही, सांगून ठेवतोय. हा पैसा आलं ठीक आहे, हा पैसा आलं ठीक आहे, पण कलेला डाग लागेल असं वागायचं नाही. ही लोककला आहे, शक्तितुर आहे, कलगीतुर आहे, लक्षात घ्या. नमन असेल तर तुम्ही नमन कराल तेव्हा मला संदीप बुवाला बोलवा, तुमच्या नमनामध्ये गाणी गायला येईल मी. पण आज ही लोककला परंपरा आपली आहे, बाप दाद्याने टिकवून ठेवलेली परंपरा आहे, ती टिकवायची नाही तर दुसऱ्या बारी म्हणजे हा मी डेंजर फटाकडी आहे. म्हणून हा म्हणून म्हणून बुवांना विषय दिलाय, विषय दिलाय.
शाहिरांचा प्रश्न आहे. मी या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष किंवा या वाडीचे प्रमुख यांना मी निमंत्रित करतो व्यासपीठावरती आणि माझे वस्ताद, माझे गुरुवर्य चंद्रकांतजी गुरव अर्थात चंदू गुरव यांना मी दोन मिनिटासाठी या माझ्या साथात बोलवत आहे. कृपया इथे यायचं. मंडळाचे अध्यक्ष, सिनियर, वरिष्ठ कोण असतील त्यांनी कृपया यायचं आहे. मला थोडं पाणी दे. हे चंदू गुरव बुवांना साईड द्या, बाजू द्या. नको, नको, नको.
होय राहू दे. यांच्या अंगात आहे वरता लांजात लाज म्हटल्यावर. इकडे चंदूभाऊ कुठे आहे? ए मेरे लांजा का चपले ढेरो भेंडी ले आगो देवानंद नाद करती घ्या. काय रुपड माझ्या बायचं, काय गोरा चिकना. He's coming with long sleeve with jeans. See, and he has a silver chain. Here a back bracelet also. Wow, you are chikna hero. So माझे गुरुवर्य, माझे आदरणीय माऊली, इकडे या. इकडे या, इकडे तुम्हाला गंमत दाखवतो. हे लय उडतात हजारदा नुसते आमच्या राती गेला डोळे फोडून. बघा यांचा प्रश्न बघा. मंदोदरी आणि बिभीषण त्यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला, तर त्याचे नाव काय? प्रश्न कळला माऊली? बघितला मतलब मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षयकुमार, देवांतक, नारांतक, त्रिशिरा ही नावं सोडून सांगणे. ही सगळी प्रश्नाची ही उत्तरं मी दिली आहे, ती नंतर ऍड केली आता. अहो हे डॅम्बीज आहेत, हे कमी नावं चालू. अहो अजूनपर्यंत ना हे आमच्या लांजाला येणं समजायचं. तिकडं बारी असेल की म्हणायचं हे लांजावाले, हे लांजा काढतो गांजा. लांजाचा यमक यांनी गांजाशी जोडलेली माणसं आहेत. आणि ह्यांना या यांना मोठा माझ्या लांजा राजापूरच केलं. तुमच्याच वरात काढतो धमक पुनस. मुक्काम पोस्ट पुनस देती का मेरे को खुन्नस अभी देखने का. हा नाद करती काय? हे झाला प्रश्न. आता तुम्हाला ह्याच्यासाठी बोलवलंय. हा ग्रंथ मी ठेवला.
अरे काय भूगोलचं पुस्तक की पुस्तकाचं नाव विचारून तुला किती दहावीला होतं की पुस्तक दहावीला होतं की?
ए ए बरोबर, silence please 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 please. हा बुवा बाहेर यायचं, उत्तर ऐकायचं. धन्यवाद माऊली, तुम्ही आलात. एवढं दाखवतो तुम्हाला, नाहीतर ते म्हणतात खोटं बोलतो म्हणून. माऊली thank you so much. शाहीर मंदोदरीला मंडो म्हणतात, जुन्या ग्रंथात आहे, तुम्हाला माहिती आहे. बिभीषण या दोघांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला. तुमच्या सगळ्या बाजू सोडवलेल्या आहेत. ग्रंथ माझ्याकडे इथे समोर आहे. तुमची पुन्हा सोया पावस दोन आंब्याकडनं सापुतळाकडनं हिकडनं मी सगळी वरात त्यांनी सांगून ठेवतोय. लांबोरे बाबा फक्त नमन नाही करत, लांबोरे बाबा शास्त्राचा बोलतो, लांबोरे बाबा प्रश्न उत्तराचा बोलतो आणि त्याच्यात उरलेला वेळ एक दोन मिनिटं फक्त मनोरंजन करतो. आणि तुम्ही फक्त ते मनोरंजन घेऊन बसलात, लांबोरेच्या ह्या गोष्टी नाही घेऊन बसलात तुम्ही. लांबोरेने आता चाळीस बारे आहेत आणि जे अजूनपर्यंत पस्तीस गण गायले त्यातले पंधरा गण व्हायरल झालेले, त्या पंधरा ते आठ गण शास्त्राचे गायन झालेले, व्हायरल झालेले. हे नाही कोण म्हणत लांबोरे बाबाने हा ही ही जी घाण हे बायकांचे बाजार इकडे अर्धा बंद केला हे नाही कोण म्हणत. चार वाजेपर्यंत एवढी गर्दी राहते लांबोरेसाठी हे नाही कोण म्हणत. पण लांबोरेने तीस सेकंद नमन काय केलं, त्रास होतो काय बाबाजी तुम्ही आता लेट आलो, मला मारला असतं तर हा? तर बिभीषण आणि मंदोदरी यांना मुलगा झाला नाही म्हणजे रावण जेव्हा वारला तेव्हा ती गर्भवती होती, मग तेव्हा ती बिभीषण सोबत लग्न केलं, तिच्यापासून तो मुलगा नाही, पण दोघांचं लग्न झाल्यानंतर ती ती बाळंत झाली म्हणून त्या दोघांचा पुत्र, त्या पुत्राचं नाव बैणासुरी वंश शाहीर, त्याला वैणासुरी वंश पण म्हणतात. जसं हिंदीमध्ये मला विकास म्हणतात, विकासला विकास म्हणतात, वसईला बसई म्हणतात, त्याप्रमाणे वेरवलीला बेरवली म्हणतात. याचं नाव वैणासुरी वंश आहे आणि त्यालाच बैणासुरी वंश असे म्हणतात. ग्रंथ आधारित समोर आहे. जर तुम्ही काय आगावगिरी केली तुम्हाला जोकडाला बांधणारच आहे आणि एकटा बिनजोडचा बादशाह म्हणून तुम्हाला असं नांगरणीचा बाहेर आणीन नाही बैल झेंड्यात लावला तर सांगीन द्या. हा.
जास्त वेळ घेणार नाही, लक्षात घ्या. चावट बोलणार नाही बुवाना, मला पण भारी आहे उद्या राधापूरला बुवाना पण कार्यक्रम असतात, परंतु बुवांचा विषय मला आहे त्याचं उत्तर ऐंशी टक्के माझ्याकडे आहे. ऐंशी टक्के बुवा जास्त काही बोलणार नाही बुवा, तुम्ही काही बोला मला. आज तुमच्या तालुक्यामध्ये आलो म्हणजे असा शंट म्हणून संदीप बुवा नाही, जे आहे ते खरं आहे ते मान्य करणार बुवा आहे. म्हणून तुमचं उत्तर ऐंशी टक्के माझ्याकडे आहे, शंभर टक्के मिळेल त्यावेळेला मान्य करेन, तुम्ही सुद्धा कराल. परंतु परंतु अभिमानाची एक गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट अशी आहे, लांजा, रत्नागिरी, खेड, चिपळूण म्हणा, गुहागर म्हणा, रायगड म्हणा, आपण सर्व एकाच तालुक्यातले कोकणवासी आहोत, कोकणातले कलाकार आहात. अनेक गुरुवारी मला मिळाले, अनेक गुरुवारी मला आशीर्वाद दिले, परंतु माझा जो विषय बुवांना दिला तो विषय माझा असा होता, की मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रथाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ प्रहस्ता, ते काय देवांतक नारांतक ऋषीराज अक्षय कुमार. ही नावं सोडून सांगायची आहेत. बरेच जणांनी प्रयत्न केला, सात वर्ष घासतायत, परंतु माझी फक्त एक विनंती बुवांना अशी आहे, तुमचे गुरुवर्य या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही सुद्धा आहात. आज आदिमय आपल्या समोर आहे. मी पहिल्या बारीमध्ये तुम्हाला सांगितलं की जर माझ्या प्रश्नाचं उत्तर तंतोतंत मिळेल खरं असेल, तुम्ही एक बाजू नाही, तुम्ही नव्वद टक्के नव्याण्णव टक्के तुमचं उत्तर बरोबर आहे माझ्या प्रश्नाचं. बुवाना या ठिकाणी व्यासपीठावरती बोलवतो. बुवा तुमचं स्वागत आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नव्याण्णव टक्के दिलात. खरंच लांबोरे बुवा मान्य करणारा शाहीर आहे, पहिल्या बारीमध्ये सांगितलं. हा मोरे बुवाचा शब्द आहे, शब्दाला पाळणारा बुवा आहे. माझा विषय एक, त्याला उत्तर तीन होती, त्याची दोन मिळाली. तुम्हाला हे श्रेय मिळालं, हेच माझं पुण्य आहे. कारण अनेक जण असे येऊन गेले, त्याचं उत्तर बुवा तुम्ही दिलात. तुमचा सत्कार मी आज ह्या व्यासपीठावरती करेन, कारण का मला असं वाटतंय की लांबोरे बुवा तिथपर्यंत तुम्ही पोहोचलात, म्हणून लांबोरे बुवा कुठे असतील त्यांनी या व्यासपीठावरती यावं. खरंच सांगतो, स्वाभिमानाने अभिमानाने सांगतोय, बरेच जणांनी प्रयत्न केलं, परंतु दोन विषय माझ्या प्रश्नाचे दोन विषय होते, दोन्ही विषय त्यांनी तंतोतंत फोडलेले आहेत. फक्त एक टक्का बाकी राहिलाय, तो साईडलाच ठेवला, तो साईडला ठेवला, लक्षात घ्या. परंतु ह्या शायरांचं मी स्वतःहून स्वागत करतो, कारण माझ्या प्रश्नाचं उत्तर यांनी ह्या घराण्याने सोडलेलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो. हो.
येथे चंदू गुरु बुवा असतील तर कृपया व्यासपीठावर या. चंदू बुवा आणि जे मगाशी मंडळी आले होते, अध्यक्ष आले होते साहेब, तुम्ही पण आले आणि अजून एक कोणतरी होते, कृपया या तुम्ही. मी एकच सांगतो, शक्तितुरा हा वादाचा विषय म्हणजे हा शास्त्राचाच विषय आहे. आम्ही आता नवीन जमान्यात थोडंसं इकडे तिकडे करतो ते वेगळी गोष्ट आहे, मात्र मूळ गाभा शक्तितुराचा हाच आहे की शास्त्राला शास्त्र देणे, भागाला भाग देणे, प्रश्नाला उत्तर देणे. आणि प्रश्न काढणाऱ्याला एक वाट असते, प्रश्न शोधणाऱ्याला शंभर वाटा असतात. आणि आज हा प्रश्न मी अक्षरशः या वर्षी गेल्या वर्षी तीन प्रश्न फुटले होते माझे वस्ताद, माझे प्रभाकर धनावडे, माझे गंगाराम गुरव माऊली असतील किंवा माझे नारायण गुरव माऊली असतील, आज चंदू गुरव आहेत आमचे वस्ताद. तर प्रभाकर धनावडे यांच्या माध्यमातून या प्रश्नाचा आम्ही पिछा करत होतो आणि माझ्या प्रभाकर धनावडेच्या माऊलीच्या माध्यमातून हा प्रश्न फुटलेला आहे. आणि प्रश्न फुटणं अनेकदा काय होतं की शाहीर मान्य करत नाहीत, पण आज मी जरी प्रश्न फोडला असला तरी शाहीर नव्याण्णव टक्के तुम्हाला श्रेय जातं, कारण तुम्ही तो मान्य केला. कारण मान्य करणारा शाहीर मोठ्या मनाचा असा वाटतो आणि ते आमचे संदीप मोरे बुवा आहे. आणि आनंदाची गोष्ट ही शाहीर, आनंदाची गोष्ट ही शाहीर, ही भूमी माझी काही लांबची नाही, खेड आणि लांब जागेला आमचा नाही, मात्र जिथे म्हणतात ना की माझं माझं आहे शेवटी. आणि या वर्षाचा या हंगामातला शेवटचा सामना लांजामध्ये आणि या हंगामातला पहिला प्रश्न शाहीर लांजामध्ये फुटला आणि तुमच्यासारख्या मातब्बर शाहिराचा प्रश्न माझ्या वस्तादांवर फुटला, हे मी माझं भाग्य समजतो. आणि तो प्रश्न अनेक वर्ष होता आणि खरंच या युपीला जाऊन आम्ही ते प्रश्न ग्रंथ आणला बुवा. माऊली, तुम्ही दोन वाक्य बोलायचं याच्यावर.
नमस्कार. आज यांचे गुरुवर्य म्हणजे विठोबा साळवे आणि खरोखर लेखणी त्यांनी जरी शिक्षण सांगितलं तरी संदीप बाबांचा नाच आवर्जून बघावा अशी त्यांची लेखणी असते. तुम्ही ऐकलं आणि मी त्यांना एक फरमाईश मी करतोय, त्यांनी श्वास घेते मी गवळण पुन्हा एकदा आमच्या रसिकांसाठी म्हणून दाखवायचे आहे. आणि खरोखर मान्य करणारा शाहीर असेल तरच तो या रंगामध्ये टिकणार आहे आणि प्रश्न फुटला याचा अपमान होत नाही आहे, ती खरी कला असते आणि ते खरंच सह्य दाखवायचं संदीप मोरे बुवांनी. एकदा संदीप मोरे बुवांसाठी जोरदार टाळ्या होत्या. जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
ओके, चला वा वा, टाकू नका. हा स्केल बघा, स्केल. हा खेळवाला आम्ही. हा हा टाकणे का नाही?
पंग्यात एक स्केल दे, कुठली कुठली म्हणजे जरा वरची, एक अजून एक वरची दे, थोडी वरची दे. काय पण वाजवा लागला. अजून काय कुठली पण द्या. मी स्केल मध्ये गातो बुवा, तुम ऐसा करता यार, मेरा दोस्त है तू, मेरे गाव में ऐसा मैं दिक्कत नहीं करूँ, माझा जीवन है तुमच्यावर, तुम I love you यार. आता थोडी माझी इज्जत ठेवा थोडी तुमच्या.
आता I love you म्हटलं, I love you to. हा त्यामध्ये हा स्केल स्केल अभी दिखाता हूं मैं स्केल. ओ लांब रे बुवा, हा लांब रहने का अभी. हा शेवट आहे, श्वास घेते मी. बुवा ऐकून का? ओ स्केल स्केल ए चला सौरभला आहे. हा आ, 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 हे टिकवा, असं असं टिकवा. हे तुम्हाला खेळवत येतील, लक्षात घ्या. म्हणून काय म्हणतोय हा.